नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत बी भाग तीनच्या पाचव्या सेमिस्टरसाठी जे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने संकल्पना विचार हे पुस्तक लावलेलं आहे, त्या संकल्पना विचारचे अनेक व्हिडिओ अनेक प्रकरणांसाठी पाहिलेले आहे आपण. मित्रांनो, आज आपण पाहूया ललित गद्य संकल्पना आणि विचार या प्रकरणाचा दुसरा भाग. काल आपण बघितलेला आहे की ललित गद्य कशाला म्हणावं किंवा ललित गद्यामध्ये काय काय येतं. मग आपण असं म्हटलं होतं की कथा, कादंबरी, नाटक, कविता हे जे साहित्याचे मुख्य प्रकार आहे, या मुख्य प्रकारात न बसणारा साहित्य जे कोणतं असेल ते ललित गद्यामध्ये येतं. अशा साध सोपी व्याख्या आपण ललित गद्याची केली होती. मित्रांनो, आज आपण पाहूया ललित गद्याचे काही वैशिष्ट्य आहे, ललित गद्याचे काही प्रकार आहेत, म्हणजेच ललित गद्याचं स्वरूप कसं असतं. तर मित्रांनो, या ललित गद्यामध्ये काय येतं आपण असं म्हटलेलं आहे काल की ललित गद्यामध्ये मग लघुनिबंध येतो, गुजगोष्टी येते, प्रवास वर्णन येते, ललित निबंध येते, ललित लेख सुद्धा आपण ललित निबंधालाच पुढे जाऊन ललित लेख असं वापरतो आहे, व्यक्तिचित्रण येते, प्रवास वर्णन येते, त्यानंतर मग आठवणी येते. तुम्ही जे काही जगता आहेत ते जगत असताना माणसाला अनेक अनुभव येतात आणि गतस्मृतीमध्ये काही आपल्या आठवणी लपलेल्या असतात, त्या आठवणी आपण लिहू शकतो. हे सुद्धा लिहिणं ललित गद्यामध्ये येतं. त्यानंतर मग एखाद्या व्यक्तीचं भावचित्र येतं, व्यक्तिचित्रण येतंय किंवा विनोदी लेखन येतं, निसर्गासंदर्भातलं लेखन येतं, असे अनेक प्रकार. खरं म्हणजे ललित गद्य हा मुक्त प्रकार आहे, ललित गद्य हा मुक्त वाङ्मय प्रकार आहे. या वाङ्मय प्रकारामध्ये अनेक प्रकारचं साहित्य येतं. तर मित्रांनो, पाहूया की ललित गद्याचे काही प्रमुख वैशिष्ट्ये आहे किंवा ललित गद्याचे प्रमुख काही प्रकार आहेत. अर्थात ललित गद्याच्या त्या त्या विषयानुसार अनेक प्रकार पडतात, कारण ललित गद्याला काही सीमाच नाही आहे, ते असीमित आहे, मुक्त असा तो वाङ्मय प्रकार आहे. म्हणून आपण एवढ्या वांग प्रकारांचं वैशिष्ट्य आपण पाहू शकत नाही. काही जे प्रमुख आहे, ज्या अनुषंगाने या प्रमुख प्रकारांवरून हे ललित गद्य आहे असं आपल्याला ओळखता येईल, असे काही प्रकार पाहूया. यामध्ये मित्रांनो पहिला प्रकार पाहूया लघुनिबंध. आता लघुनिबंध आणि निबंध हे तुम्ही दोन प्रकार पाहिलेले आहेत. निबंध हा जेव्हा इंग्रज सरकारचा आपल्यावर राज्य होतं, आपण इंग्रजांचे गुलाम होतो, दीडशे वर्ष त्यांनी आपल्यावर राज्य केलंय आणि त्यांचा अन्याय अत्याचार भारतीयांवर होत होता.
तिथले शिक्षण व्यवस्था त्यांनी इथे आणली आणि शिक्षणाचा प्रसार झाला. शिक्षणाच्या या व्यवस्थेमध्ये पहिली पिढी शिकायला लागली आणि मग इंग्रज सरकार आपल्यावर, भारतीयांवर अन्याय अत्याचार करतो आहे हे अत्यंत प्रक्षोभकपणे प्रस्फुटित करण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी तेव्हाचे विद्वान लोक निबंध लिहायचे. अर्थात मित्रांनो, निबंध हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे, गंभीर स्वरूपाचा वाङ्मय प्रकार आहे. जेव्हा एखादा गंभीर स्वरूपाचा प्रश्न असतो त्या प्रश्नाला वाचा फोडायची असते, त्या प्रश्नाबद्दल लोकांना सजग करायचं असतं, त्यांना त्यांच्यामध्ये जाणीव निर्माण करायची असते आणि एक आंदोलन उभं करायचं असतं. या आंदोलनाच्या मुळाशी एक वैचारिकता असावी लागते, एक विचार असावा लागतो आणि तो विचार मित्रांनो या निबंधाने दिलेला आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये निबंध माला असा सुद्धा सदर चाललेला आहे. अर्थात निबंध हा अत्यंत गंभीर आणि सुसूत्र पद्धतीने मांडलेला विचार असतो. याला एक शास्त्र असतं, याला एक विचाराची दिशा असतं, एक इतिहासाचं आकलन असतं आणि वर्तमानाचं आढावा घेतला जातो. अशा पद्धतीने इतिहास, वर्तमान, भविष्याचा वेध घेऊन इथल्या समस्यांना मुखर करत करत प्रस्थापित व्यवस्थेला, प्रस्थापित समाज व्यवस्थेला एक चपराक देणारं गंभीर साहित्य लेखन म्हणजे निबंध असतं. आज आपण पाहता मित्रांनो लघुनिबंध, ललित गद्याचा एक प्रकार म्हणजे लघुनिबंध. आता लघुनिबंध काय असतो तर लघुनिबंधामध्ये वैचारिकता असत नाही अशातला भाग नाही, वैचारिकता असते, पण वैचारिकतेपेक्षा त्या लेखकाला, त्या व्यक्तीला जो काही अनुभव आला त्या अनुभवाच्या अनुषंगाने त्याची वैचारिकता व्यक्त होत असते. आणि म्हणून लघुनिबंधामध्ये वैचारिकता तेवढी महत्वाची राहत नाही, तर त्याचा अनुभव महत्वाचा राहतो आणि अनुभवाच्या निमित्तानं जी काही वैचारिकता येते. जसं की दीपक नावाचा मुलगा आहे, दीपक नावाच्या मुलाला दीपिकाचा जो काही अनुभव आला, दीपिका जशी दिसते तशी नव्हती ती, तिचं बाहेरचं दिसणं आणि आतमधलं असणं हे फार वे-, वेगळं होतं. आणि म्हणून मग दीपिकाचा दीपकचा दीपिकावर जो विश्वास होता तो विश्वास उडाला, तिने विश्वासघात केला. हे जे तिचं जे दिसत नाही ते असलेलं रूप जे होतं त्याचा जो अनुभव आला दीपकला, तो अनुभव त्याने लिहिलेला आहे. ते झालं ललित गद्य. आता मित्रांनो निव्वळ अनुभव लिहिला जाते का? नाही. मग तो त्यामध्ये म्हणेल की नाही, माणसं फार वाईट असतात, यामध्ये स्त्रिया तर फारच वाईट असतात. तो दीपक म्हणेल स्त्रिया तर फारच वाईट असतात, ज्या पद्धतीने दिसतात तशा त्या नसतात, अशा पद्धतीने तो एक विचार त्यामध्ये मांडेल. अर्थात हा विचार कशाच्या अनुषंगाने आला तर दीपिकाच्या अनुषंगाने आला, त्या अनुभवाच्या अनुषंगाने आला. म्हणून मित्रांनो लघुनिबंधामध्ये विचार जो येतो तो त्या प्रसंगाच्या, त्या घटनेच्या, त्या अनुभवाच्या अनुषंगाने येतोय. दुसरं मित्रांनो की लघुनिबंध हा कोणत्याही विषयावर लिहिता येतो आपल्याला. लघुनिबंध हा विचारांपेक्षा आपण म्हटलं की अनुभवावर अधिक महत्व देते, जे त्याला सुचलंय ते तो त्यामध्ये मांडतो. आता लघुनिबंधाची काही वैशिष्ट्ये आहेत, त्यामध्ये की तो आत्मकेंद्री असतो, म्हणजे ज्या जसा त्याला अनुभव आला तशा पद्धतीने तो लिहितो. आणि दुसरं असं की लघुनिबंध हा ललित गद्याचा प्रकार आहे, त्यामुळे यामधले काव्यात्मकता असते, कारण काव्यामध्ये सौंदर्य असतं. तर ते जे अनुभव आहे ते काव्यात्मक असतं, त्यामध्ये एक नाट्य सुद्धा असतं, त्यामध्ये एक संवेदनशीलता असते. दुसरं असं की हा अनुभव त्यालाही घेताना आस्वाद्य वाटतो आणि वाचकांनाही वाचताना आस्वाद्य वाटला पाहिजे, त्यामध्ये एक आस्वादकता असते आणि एक चिंतनशीलता असते की स्त्रिया अशाच आहेत, मुली अशा आहेत. हा दीपकचा अनुभव आहे, तो त्यामध्ये मांडेल. केव्हा मांडेल तो? त्या प्रसंगावर, त्या घटनेवर, त्या अनुभवावर जेव्हा तो चिंतन करेल. म्हणून ललित गद्यामध्ये चिंतनशीलता असते. आणि जो काही अनुभव सांगायचा असतो तो तो बऱ्याचदा प्रतिकांच्या माध्यमातून सांगतो, म्हणजे प्रतिकात्मकता असते, एक कल्पनारम्य असतं. मित्रांनो, साहित्य हे जसं आहे तसंच जर व्यक्त केलं तर याला कोणीच ऐकणार नाही, वाचणार नाही. आणि म्हणून साहित्यामध्ये एक कल्पना पाहिजे, कल्पनारम्यता पाहिजे. ललित लघुनिबंधामध्ये एक कल्पनारम्य असते आणि त्यानंतर एक भावपूर्णता असते, त्यामध्ये भावना ओतलेल्या असतात. हे ललित लघुनिबंधाचे काही वैशिष्ट्य आहे मित्रांनो. आता मित्रांनो, हा ललित लघुनिबंध जो आहे ना, हा लघुनिबंधच पुढे जाऊन ललित लेख झालाय. खरं म्हणजे जे काही वैचारिक साहित्यकृती होती, हे वैचारिक साहित्यकृतीवर त्या त्या माणसांनी केलेलं विश्लेषण, अर्थात त्यामध्ये मग कल्पना टाकली, त्यामध्ये आस्वादकता भरली, त्यामध्ये त्या व्यक्तीला त्या वैचारिक कलाकृतीचे आलेले अनुभव त्या व्यक्तीच्या मनाने घेतले, त्या लेखकाच्या मनाने घेतले आणि लेखकाला जसे भासले, भावले ते त्याने व्यक्त केले, म्हणजे तो एक लेखकाचा अनुभव सुद्धा झाला. आणि म्हणून ते जे लेखन आहे ते लेखन ललित लेख म्हणून पुढे आलं. मग आपल्या लक्षात येते की युगांत हे रामायणावर, महाभारतावर जे विश्लेषण आहे ते इरावती कर्वेंनी युगांत म्हणून ललित लेख लिहिलेले आहे. दुर्गा भागवत यांनी व्यासपर्व हे व्यासांवर आणि त्या महाभारतावर हे केलेलं आहे. मित्रांनो, ललू ललित लघुनिबंध हाच पुढे ललित लेख झालेला आहे. ललित गद्याचा पहिला प्रकार कोणता? तर मग लघुनिबंध. आता मित्रांनो, ललित गद्याचा दुसरा प्रकार पाहूया आपण, व्यक्तिचित्रण. आता व्यक्तिचित्रण, तुम्ही प्रत्येक विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक विद्यार्थी हा कोणत्या तरी व्यक्तीचं व्यक्तिचित्रण करत असतो.
तो सांगतोय ना की ती अशी चालते, ती तशी चालते, ती तशी बोलते, जेव्हा बोलते तेव्हा प्राजक्ताचे फुलं पडावीत अशा पद्धतीने बोलते, जेव्हा चालते तेव्हा तिची चालणं असं छानपैकी वाटतं, असं तुम्ही म्हणताय. प्रत्येकाचं तुम्ही व्यक्तिचित्रण करता. लेखक काय करतो? लेखकही तशाच पद्धतीने व्यक्तिचित्रण करतो. तो दोन प्रकारे करतो. एक तर वास्तवात असलेल्या व्यक्तींचं व्यक्तिचित्रण आणि वास्तवात नसलेल्या व्यक्तींचंही व्यक्तिचित्रण होते. ज्या पद्धतीने जिवंत माणसांसारखं कार्टून तयार केल्या जाते त्याच पद्धतीने नसलेल्या माणसांना सुद्धा या ठिकाणी कल्पनेच्या माध्यमातून व्यक्त केल्या जाते. आणि मग बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की ही माणसं खरी की खोटी. मग आपल्याला पु ल देशपांडे यांचं व्यक्ती आणि वल्ली हे जे व्यक्तिचित्रण आहे हे आपल्याला सगळं खोटं आहे, त्यांनी कल्पनेच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. तर मग सुनीता देशपांडे यांचं सगळे सोयरे असेल, वादळाचे वंशाज गंगाधर पानतावणेंचं असेल, हे असे जे व्यक्तिचित्रण आहे हे खरे आहे. एखादे माणसं, काही माणसं आपल्याला भावतात, आपल्या मनामध्ये रुजून बसतात, त्या माणसांबद्दलची जे काही आपल्याला गवसलं, जाणवलं ते व्यक्त करणं म्हणजे व्यक्तिचित्रण. अशाही पद्धतीने ललित गद्याचा हा एक महत्वाचा, अत्यंत महत्वाचा प्रकार आहे म्हणजे व्यक्तिचित्रण. व्यक्तिचित्रण म्हणजे काय, तर निकटवर्तीय व्यक्तीचे स्वभाव विशेष, गुणविशेष यांच्याविषयीचे स्वानुभवातून त्यांचा स्वभाव विशेष, गुणविशेष आणि यांच्याविषयीचे स्वानुभवातून केलेलं विश्लेषण म्हणजे व्यक्तिचित्रण. तो जो व्यक्ती आहे तो भावला कसा आपल्याला, त्याचं भावणं हे अधिक महत्वाचं होतं. या संदर्भातलं विवेचन विवेचन विश्लेषण म्हणजे व्यक्तिचित्रण. मित्रांनो, ललित गद्याचा तिसरा प्रकार आपण पाहूया. तो तिसरा प्रकार असा आहे की प्रवास वर्णन. प्रवास वर्णन हे गोडसे भटजींचा माझा प्रवास इथपासून साधारणतः प्रवास वर्णन सुरू झालेलं आहे. आणि गोडसे भटजींचं प्रवास माझा प्रवास हे प्रवास वर्णन अत्यंत म्हणजे खऱ्या अर्थानं सर्वांग सुंदर आहे. पुढे जाऊन जावे त्यांच्या देशा हे पु ल देशपांडे यांचंही प्रवास वर्णन, माझ्या रशियाचा प्रवास अण्णाभाऊ साठेंचं प्रवास वर्णन हे काही उल्लेख करण्यासारखे अत्यंत सुंदर कलाकृती आहे. मित्रांनो, प्रवास वर्णन का लिहिले जाते? प्रवास वर्णन काय असते? तर इतिहासामध्ये जे काही घडलेलं आहे, खरं म्हणजे आजच्या दृष्टीने तो इतिहास आहे, पण जो काही लेखक लिहितो तो वर्तमानात लिहितो. त्याच्या वर्तमानात, लेखकाच्या वर्तमानात म्हणजे गोडसे भटजींनी झाशीच्या राणीच्या काळामध्ये किंवा झाशीच्या राणीच्या त्या वाड्यावर वाड्यावर जे इंग्रजांनी आक्रमण केलंय त्या आक्रमणाचा आखोदेखा हाल गोडसे भटजींनी पाहिलेला आहे. म्हणजे गोडसे भटजींच्या काळामध्ये, त्यांच्या वर्तमानामध्ये त्यांनी जे पाहिलेलं आहे, त्यांनी जे पाहिलं, त्यांना जे गवसलं, त्यांना जे भासलं, त्याचा आखोदेखा हाल ते म्हणजे प्रवास वर्णन. मग त्यामध्ये काय असतं, तर त्यामध्ये त्या स्थळाकाळाचं वर्णन असतं, त्या व्यक्तींचं वर्णन असतं, त्या व्यक्तींच्या स्वभावचित्रांचं वर्णन असतं, आजूबाजूची परिस्थिती असते, एक वातावरण असतं, भविष्याचा वेधही त्यामध्ये घेतला जातो, त्यामध्ये व्यक्तींचे स्वभावविशेषही असते. जेव्हा दुलाजी सिंगचा प्रश्न येतो तेव्हा दुलाजी सिंग संदर्भात आपल्याला स्वभावचित्रही माहीत पडतं गोडसे भटजींच्या माझ्या प्रवासमधून. हे असे अनेक प्रसंग, अनेक घटना त्या प्रवास वर्णनामध्ये असते. जेव्हा जावे त्यांच्या देशा, आपण युरोपमध्ये नाही जाऊ शकलो कदाचित, तर मग काय करायचं, मग पु ल देशपांडेचं जावे त्यांच्या देशा एकदा वाचून घ्यायचं आणि ते रम्य असे सुंदर प्रसंग अनुभवून घ्यायचे. इथल्या इथेच आपल्याला युरोपचं दर्शन होतं. मित्रांनो, प्रवास वर्णन हे त्या त्या काळाचं ऐतिहासिक ठेवा असतो आणि तो ठेवा त्या लेखक मनाला जो भावला तो त्याने तशा पद्धतीने लिहिलेला असतो. आणि म्हणून मग प्रवास वर्णनामध्ये अनेक घटक आपण पाहिलेले आहे. मित्रांनो, चौथा प्रकार ललित गद्याचा, तो ललित गद्याचा चौथा प्रकार कोणता आहे, तर अनुभव आणि आठवणी. मित्रांनो, माणूस जगत असताना अनेक अनुभव त्याला येत असतात, पण सगळेच अनुभव त्याच्या संवेदनशील मनावर कोरल्या जात नाही. तर कोणाच्या मनावर कोरल्या जाते, तर जो लेखक असेल, जो संवेदनशील मनाचा लेखक असेल त्याच्या मनावर ते ते अनुभव कोरले जातात. मित्रांनो, आपली घडण कशी झालेली आहे, आपण कोणत्या वृत्तीचे आहोत, त्यावरून ते ते प्रसंग आपल्याला लागत असतात, आपल्या हृदयावर जाऊन बसत असतात, हृदयामध्ये जाऊन बसत असतात. लेखक हा अत्यंत संवेदनशील असतो मित्रांनो. जो काही प्रसंग घडतो, जे काही अनुभव तो घेतो, ते अनुभव त्याच्या मनामध्ये दाटीवाटी करतात आणि मग हे अनुभव त्याला असं वाटतं की हे अनुभव आपण कुठेतरी लिहिले पाहिजे, या अनुभवामुळे दुसरेही कुठेतरी त्यांनाही उपयोग झाला पाहिजे, असं जेव्हा त्याला वाटतं, त्या अनुभव आणि त्या इतिहासामधल्या आठवणी आपण लिहून ठेवतो. मग बऱ्याचदा याला आत्मकथनात्मकही रूप येतं, बऱ्याचदा याला आत्मचरित्रात्मकही रूप येतं. स्वतःबद्दलच्या नोंदी बऱ्याचदा त्या कथनामधून व्यक्त होते. आपलं बऱ्याचदा त्या आठवणींमधून आपण व्यक्त होतो किंवा त्या आठवणीमधून म्हणजेच मी पाहिलेले यशवंतराव चव्हाण. आता या आठवणीमधून काय होईल, तो लेखक व्यक्त होईलच होईल, पण या लेखकांच्या व्यक्त होण्यापेक्षा यशवंतराव चव्हाणांचं स्वभावचित्र, व्यक्तिचित्र व्यक्त होईल. म्हणून मित्रांनो, अनुभव आणि आठवणीमध्ये काय राहते, तर अनुभव आणि आठवणीमध्ये लेखकाच्याच अनुभव आणि आठवणी राहते असं नाही, तर त्या त्या काळामध्ये त्याने ज्या ज्या व्यक्तींसोबत तो राहिला ते ते व्यक्ती त्याला कसे भावले त्यांच्याही अनुभव आणि आठवणी राहते. एकूणच काय, तर या अनुभव आणि आठवणी या ललित गद्याच्या प्रकारामधून आपल्याला तत्काळाचा संदर्भ मिळतो, त्या काळाचे ऐतिहासिक संदर्भ आपल्याला मिळतात. लेखक हा आधीच्या काळामध्ये कसा होता आणि तो आतापर्यंत विकसित कसा झाला हाही संदर्भ आपल्याला मिळतो. म्हणून अनुभव आणि आठवणी हे इतिहासामधलं मला वाटतं पहिला ते संदर्भ आहे. म्हणून इतिहास आणि म्हणून अनुभव आणि आठवणीला अत्यंत महत्वाचं असतं. एवढंच खरं की त्या अनुभव आणि आठवणी ललित गद्यामध्ये टाकल्यामुळे त्याला एक कल्पनेचा थोडा गंध येतोय आणि जे काही अनुभव आणि आठवणी आहे तो अत्यंत आस्वादकतेने व्यक्त करतो, कारण त्याचा श्रोत्यांनी, वाचकांनी आस्वाद घेतला पाहिजे. हा इतिहास आणि ललित साहित्यामधला थोडा फरक या ठिकाणी आपल्याला दिसतो. पण मात्र ऐतिहासिक आठवणी यामुळे आपलं जीवन समृद्ध होऊ शकते, याही अँगलनी आपण ललित गद्याच्या अनुभव आणि आठवणीकडे पाहू शकतो. मित्रांनो, ललित गद्याचे हे असे चार प्रकार आपण पाहिलेले आहे. खरं म्हणजे चार प्रकार हे प्रातिनिधिक स्वरूपाचे समजूया आपण, कारण ललित गद्याचे असे अनेक प्रकार पडतात, पण आपण त्यामध्ये मुख्य प्रकार एक लघुनिबंध पाहिलेला आहे, अनुभव आणि आठवणी पाहिलेले आहे, प्रवास वर्णन पाहिलेले आहे आणि त्यानंतर आपण व्यक्तिचित्रण पाहिलेलं आहे. असे चार प्रकार आपल्याला परीक्षेमध्ये आणि एकूणच ललित गद्याचं आकलन होण्यासाठी मला वाटते पुरेसे आहे. धन्यवाद.